ईमेल आणि व्हॉट्सअपवरती आता शिस्तभंगाची नोटीस येईल. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी नवा आदेश जारी करण्यात आलाय. शिस्तभंगाच्या नोटीसला वेळेमध्ये उत्तर देता यावं यासाठी सरकारचा हा निर्णय घेण्यात आलाय. यापूर्वी दोषारोप पत्र किंवा चौकशी अहवाल अशी शिस्तभंगाची संबंधित कागदपत्र व्यक्तिशः किंवा टपालांना पाठवली जायची. अनेकदा ही कागदपत्र संबंधित व्यक्तीपर्यंत पोहोचत नसल्याच्या तक्रारी होत्या. मात्र आता व्हॉट्सअप आणि ईमेलवरती ही कागदपत्र येणार आहेत. ईमेल आणि व्हॉट्सअपवरती आता शिस्तभंगाची नोटीस येणार आहे. याआधी टपालाद्वारे ही नोटीस यायची, मात्र आता त्यामध्ये बदल करून ईमेल आणि व्हॉट्सअपवरती आता नोटीस येईल. नोटीसला वेळेमध्ये उत्तर देता यावं यासाठी सरकारनं हा निर्णय घेतलेला आहे. यापूर्वी दोषारोपपत्र किंवा चौकशी अहवाल अशी शिस्तभंगाची संबंधित कागदपत्र व्यक्तिशः किंवा टपालांना पाठवली जायची, मात्र त्यामध्ये आता बदल करण्यात आलेला आहे. मनोज दयाळकर आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. मनोज, ईमेल आणि व्हॉट्सअपवरती आता शिस्तभंगाची नोटीस येणार आहे, त्यामुळे उत्तर देखील त्याच पद्धतीनं समोरच्यांना किंवा अधिकाऱ्यांना द्यावं लागणार आहे.
नक्कीच तेजस, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आता नवा आदेश हा काढण्यात आलेला आहे. आपण बघितलं तर शासकीय कर्मचाऱ्यांना शिस्तभंगाची नोटीस ही आता व्हॉट्सअप आणि ईमेल वरतीही पाठवली जाणार आहे. शिस्तभंगाच्या नोटीसीला वेळेत उत्तर देता यावे आणि या संदर्भातील कारवाईला गती देण्यासाठी आता ईमेल आणि व्हॉट्सअपवरही नोटीस पाठवली जाणार आहे. आपण मित्र सामान्य प्रशासन विभागाकडून याबाबत शासन निर्णय हा जारी करण्यात आलेला आहे. शिस्तभंगाच्या प्रकरणाचा निकाल जलद होण्याची अपेक्षा आता लवकर लवकर आहे आणि आपण इथे यापूर्वी दोषारोप पत्र किंवा चौकशी अहवाल अशी शिस्तभंगाची संबंधित कागदपत्रे व्यक्तीशी किंवा टपालाने पाठवली जायची. मात्र अनेकदा ही कागदपत्रे आपण बघितलं संबंधित व्यक्तींपर्यंत पोहोचायची नसल्याने तक्रारी मोठ्या प्रमाणामध्ये येत होत्या आणि त्यामुळे आपण बघितलं या ठिकाणी शिस्तभंगाची नोटीस हा वेळ लागत होता. त्यामुळे आता सरकारने नवीन पद्धती अवलंबली आहे आणि आपण बघितलं या ठिकाणी ईमेल आणि व्हॉट्सअपच्या जरिए आता शिस्तभंगाची नोटीस ही पाठवली जाणार आहे.
अगदी तर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी हा नवा आदेश काढण्यात आलेला आहे.
त्यामुळे.
धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.